नगरमधील श्रमिक नगर येथील श्रमिक बालाजी मंदिरात श्रावणातील बालाजी कल्याणम् महोत्सव विविध कार्यक्रमांनी उत्साहानं साजरा होतोय. यानिमित्त सोमवारी उत्सव मूर्तीची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नगरमधील श्रमिक नगर येथील श्रमिक बालाजी मंदिरात बालाजी कल्याणम् हा वार्षिक महोत्सव उत्साही वातावरणात साजरा होतोय. या महोत्सवात सोमवारी दीपाराधना, ध्वजारोहण, विष्णू सहस्त्रनाम, नवग्रह पूजन झाल्यानंतर दुपारी उत्सवमूर्तींची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक आणि आधुनिक वाद्यांच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेल्या रथात ठेवण्यात आलेल्या उत्सवमूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शहरात विविध चौकात मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. विविध गीते सादर करणारे बँड पथक, ढोलताशांचा गजर, महिला भजनी मंडळानं धरलेला ठेका अशा उत्साही वातावरणात निघालेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली.
धीरे से बजाना बंसरी बजाने वाले, जरा धीरे से बजाना बंसरी बजाने वाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
बुधवारी या उत्सवात बालाजी विवाह तसेच सामुदायिक विवाह सोहळा पार पडणार आहे. उत्सव यशस्वीतेसाठी श्रमिक बालाजी सामाजिक संस्था ट्रस्टचे कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
तीस सात दोन हजार सतरा रोजी श्रमिक बालाजी ब्रह्मोत्सव या उत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवशी श्रमिक बालाजी भगवंताचे गांधी मैदान येथून पालखीचे मिरवणूक प्रारंभ झाला आणि ती पालखी संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत श्रमिक बालाजी मंदिर येथे जाणार आहे. या पालखीमध्ये हजारो भाविक सहभागी होऊन पद्मशाली युवा शक्तीच्या ढोल पथक या पथकाने सुद्धा या मिरवणुकीमध्ये आपली प्रारंभ केलेला आहे आणि या प्रारंभाने भरपूर भाविकांनी सुद्धा या मिरवणुकीची गर्दी केली आणि श्रमिक बालाजी भगवंताचे दर्शन घेऊन कृपाप्रसादाचा लाभ घेतला. आणि विशेष म्हणजे या श्रमिक बालाजी भगवंताचा विशेष म्हणजे श्रमिक बालाजी हा नवसाला पावणारा बालाजी आहे. या बालाजीचं दर्शन घ्यावं एकदा सा सर्व नगरकरांनी एकदा अवश्य घ्यावं अशी श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.